मित्रांनो, Kokankar Aryan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आणि माझे मित्र आम्ही जात आहोत डबकं उपसायला. तुम्हाला तर दाखवतो आम्ही कशा प्रकारे डबकं उपसतो ते. चला आता तिथे गेल्यावर मी व्हिडिओला सुरुवात करतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला.
डबका उपसू गेलेला आहो. उपसा उपसा लवकर उपसा. एका इकडनं उपसा, इकडनं एका उपसा. तो मासू उडवले, तो मासू तो दांडकी काय मार मार. थांब थांब उपसा उपसा. ए थांब थांब, ते ती साडी लावतोय. तो तो उडावला, तो मासू घे, तो ते उडवलं. तू पण बघ आर्यन. थंय ठेव, थंय ठेव आर्यन, त्या रेव्यावर उडव पाणी. पिशवीत ठेव ना भाई, घ्या प्लॅस्टिकची पिशवी काढती. आर्यन लवकर उडवा, परत पाणी वाढणार.
तिकडे जा. आहे ना तुमच्या दोघांनी?
ही पिशवी तर टाक आर्यन, पिशवीत घेऊन ठेवते.
हो का मित्रांनो, दुसरा मासा खेळा.
हे बा पिशवीत ठेव. तो तो एक तिकडं.
पिशवीत टाका रे, पिशवीत डायरेक्ट खोलून टाक.
सुट्टी नाही. दांडाचीच पिशवी घेतली.
लवकर उपसू नको हा, लवकर.
तो गेलो ह्याच्या पुढे.
हय तो पुढे का तू बो, तो उडावता. हय तो आर्यनच्या समोर.
होय ना, तो बघ. तो याच्या दगडा पुढे आहे.
जो मास तो थंय थंय जावा जावा.
असं करत राहू तर मला उशीर होतो.
मासे भेटणार नाही रे. तो थंय हा मेले.
थांबव.
हैता.
टाक इकडं.
मित्रांनो, आता मासे दिसतात खूप खूप, म्हणजे चिंगळातच चिंगळा जाम होत बाहेर. चिंगोळी चिंगोळी जाम. मित्रांनो, चिंबोळी खूप आहे इथे. आता मित्रांनो, पाणी उपसून झाला. आता तुम्ही बघू शकतास किती पाणी कमी झालं आता. आणि आता माझं मित्र रिंग्या टाकता. आता तो चांगलं ठेचून घेता, कारण मासे तसे बाहेर येणार नाही, कारण पाणी वाढता निसता निसता. ते आता रिंग्या टाकणारा आणि बारकुसा मेना घालणार त्याच्यात, किंवा ते घबीत गेलेले सगळे मासे बाहेर येतले. तो आता बघा, बघू शकता तुम्ही घबीकडे आणि चोळता तो, कारण मगाशी उपसताना सगळे मासे घबीच्या साईडला गेले. आता उपसता म्हणजे चोळता आणि बघूया, चांगलं ढवळून आणि घेता तो गदळून, म्हणजे मासे बाहेर येऊ म्हणून. आणि बायगो रिंग्या ठेचता आणि ते बघू शकता मासे उडूक लागले आता. आता मित्रांनो, आता घमेल घेऊन गेलो, बघूया ते घमेलात काय गावता काय त्यांना. आणि माका वाटतं बॅल गावला. हा बघा मित्रांनो, एक मोठा बॅल गावला, म्हणजे आता मोठे मासे मिळूक सुरुवात झाली आहे. बघू शकता तुम्ही केवढा मोठा बॅल आता. हे बघा मित्रांनो, रिंग्या घातले खूप. मगाशी एक बॅल गावला मोठा, तो उपसता तो. काय नाही हा? तिथे पाहू शकता मित्रांनो, तिथे एक घब आहे मोठी, त्या घबीत मासे असू शकतात. चिंगळं बघा किती आहेत ती, बघा हे बघा, बारकी बारकी खूप आहेत चिंग.
काय आता चिंगळा होती. ओला
मित्रांनो
हे बघा मित्रांनो, दोन बेला गावली मोठी, खवळ्याची पोरा गावली दोन.
चालू मग भाई मोठा आर्यन थांब दाखव.
खय खय
उभं. हा बघ
गावला
मोठी आहे ती बघ.
ती बी आणखी
थांब मोठी आहे. उभं इथे जवळ लागला मी ना मेना लागला.
वरण येता ना. चिंगळा बघितली ती बाबा. बघा मित्रांनो, एक मोठं बॅल गावलंय. मासे लय हो त्याच्यात. काय आता दाणकी आहे. अरे काय चिकन मारतो.
रापण कर, रापण कर.
बघा मित्रांनो, भरपूर आहेत मासे. पैसे टाकू नको जाय दुप्या मी भाजी आहे बघ ना.
तिकडं नको टाकू आता उभ्या. थांब थांब. वर ठेव ना, वर ठेव. कोण
चिंबोरी मित्रांनो, चिंबोरी. हळूहळू
मी तर आगच करतो.
मग डायरेक्ट
काढला बघा. अजून होत नाही ना.
अजून जाम.
त्यामुळे एकदा बघ.
बघा मित्रांनो, पाहू शकता अजून एक बॅग गावलाय.
हे बंद कर, बंद कर लागले.
अजून जोर लाव बाग्या माझ्यासारखं एक,
जोर ना आता जोर लावून उपयोग नाही.
परत पाणी साठणार.
जवळ आहे बाळू.
दांडकं संपले उभे मोठे.
हो हो चालेल. पाणी येतं.
हे बघा मित्रांनो, एक दांडकी गावली आम्हाला, खतरनाक क्वालिटीची.
हो म्हणतो.
ओपन पाटी टाकल्यान परत.
पाणी
पाहू शकता मित्रांनो कुकमा
पाणी आटे.
शिंगळा बघा, मस्त असतं ते, आई शपथ खतरनाक.
वरती जा रे.
चला मी मित्रांनो वरती जातो.
पाणी आले किती होतं बरोबर
टाक टाक,
आणि एक दोन कर
मग बाहेर जायचे नाही मासे करते मग चालत.
जाय ना माझी. काय नाही, इकडच्या इकडच्या नदीत जा.
सुको कोण मग बघ दगडार. बघा मित्रांनो सुको कोण
आतमध्ये पाणी आहे रे.
उभे तिकडे काय पाहिजे, परत भरला पाणी.
गेलं तरी भेटणार. भरून दे
उद्या सकाळपर्यंत परत भरत होता तसा.
बंद कर. एवढी.
हे बघा मित्रांनो, एक वाले गावली, वाल्याचं पोर बारकं. उभे बस मित्रांनो, पाणी उपसून झालंय. आता हे बघा एवढे मासे गावले आपल्याला, सगळे दांडके आहेत मोठ्या आणि बेलाची पोरं थोडी. चला आता ह्याच्यात काय नाही, एक वाल्याचं पोर गावलं बारकं. चला मित्रांनो, आता मासे पकडून झाले, आता चाललोय घरी. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर Kokankar Aryan या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता अशा एका व्हिडिओत भेटू. धन्यवाद.